टार न्यूज मराठी नवे पाहू नवी दिशा सांगली जिल्ह्याचा शेतकरी भरवणार अगळ वेगळं कृषी प्रदर्शन नवीन वाणांचे डेमो प्लॉट शेतकऱ्यांच्या भेटीला तर आजपर्यंत एक्झिबिशन म्हटलं तर नुसते स्टॉल बघायला यायचं असं परिस्थिती होती तर इथं आपल्याला प्रत्यक्ष प्लॉट बघायला मिळणार आहे आणि त्या प्लॉटमध्ये नेमकं तो प्लॉट कसा येतोय त्या प्लॉटला काय अडचणी आहेत त्या नवीन नवीन व्हरायट्या कशा असतात त्या व्हरायट्या इथं उभा केल्या गेल्या आहेत त्या व्हरायटीला काय फ्रूट कसे आहेत त्याचे हाईट उंची किती आहे फुटवा कसा आहे रोगाला कशी कठीण आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अभ्यासायला मिळणार आहे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील तुंग गावचे विकास नलवडे हे एक वेगळं कृषी प्रदर्शन भरवत असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी नवीन वाहनांचे डेमो प्लॉटस भेटीला आणले आर्डोअर सीड्स कंपनीच्या माध्यमातून त्यांनी हा अभिनव उपक्रम केला दिनांक तेरा ते सोळा फेब्रुवारी असे हे प्रदर्शन असून राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील स्वाभिमानीचे राजू शेट्टी चेअरमन शिवाजी बोहिते जिल्हाधिकारी राजा दयानिधी कृषी अधिकारी व वा विविध मान्यवरांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे या संदर्भात स्टार न्यूज मराठीच्या वतीने चंद्रकांत जाधव यांनी त्यांच्याशी संवाद साधला सांगली जिल्ह्यातील तुंग येथे भव्य असं कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून आडोर शीर्षच्या वतीने हे प्रदर्शन ठेवण्यात आलेले आहे आपल्या सोबत विकास नलवडे सर सा आहेत तर काय नेमकं सांगाल तर नमस्कार मी विकास नलवडे आर्डोर सीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं आपण येत्या तेरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दरम्यान भव्य असं ओपन प्लॉट डेमो प्लॉट कार्यक्रमाचे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे तर त्यामध्ये आपले शेतकरी नर्सरी आणि व्यापारी डीलर बंधुनी यावं आणि नवी नवीन नवीन वरायटीचे डेमो प्लॉट कार्यक्रम पाहण्याची सुवर्ण संधी घ्यावी आणि आपण आजपर्यंत शेतकऱ्यांना समृद्ध करण्याच्या दृष्टीनं मार्केटमधल्या शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी तसेच त्यांना शेती पिकवताना ज्या ज्या वातावरणाच्या दृष्टीने प्रॉब्लेम येतात आणि मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना जे काही माल विकताना त्यांना काय अपेक्षा असतात त्यांना काय गरजा असतात त्या ओळखून आपण इथे नवीन नवीन नवी वरायटीचे निर, वरायटी निर्माण करत असतो वरायटी नवी नवीन नवीन उपलब्ध करून देत असतो तर त्या व्हरायट्यामध्ये कलिंगड खरबूज झेंडू शिमला मिरची काकडी दोडका कारली टोमॅटो अशा अनेक अनेक नवीन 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 व्हरायटी इथं प्रत्यक्ष डेमो प्लॉट कार्यक्रम उभा केलेला आहे तर सर्व शेतकरी बंधूंना आणि सर्व व्यावसायिक सहकार्यांना माझ्या नम्र निवेदन आहे तुम्ही यावं आणि या सगळ्या खर तर सांगली जिल्ह्यातलं सर्वात मोठं हे प्रदर्शन आहे आणि यामध्ये काय वेगळे पण असणार आहे तर आजपर्यंत डेमो एक्झिबिशन म्हंटल तर नुसते स्टॉल बघायला यायचं असं परिस्थिती होती तर इथं आपल्याला प्रत्यक्ष प्लॉट बघायला मिळणार आहे आणि त्या प्लॉट मध्ये नेमकं तो प्लॉट कसा येतोय त्या प्लॉटला काय अडचणी आहेत त्या नवीन नवीन वरायट्या कशा असतात त्या व्हरायट्या नवीन नवीन कशा लावल्या इथं उभा केल्या -के गेल्या आहेत त्या व्हरायटीला काय फ्रूट कसे आहेत त्याची हाईट उंची किती आहे फुटवा कसा आहे रोगाला कशी कटिंग आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अभ्यासायला मिळणार आहे आणि हेच ह्या एक्झिबिशनचं सगळ्यात महत्व महत्व सगळ्यात वैशिष्ट्य आहे खरंतर गेल्या तीस वर्षापासून तुम्ही विकास हायटेकच्या माध्यमातून ही नर्सरी उभा केलेली आहे अत्यंत म्हणजे कष्टानं ही नर्सरी उभा केली आहे आज चांगलं नाव केलंय काय या गमक आहे तर काही नाही मी कामा नर्सरीवर काम करत नर्सरी ह्या व्यवसायाला सगळ्यात महत्वाचं की शेतकऱ्यांच्यासाठी काम करत गेलो शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी काम करत गेलो शेतकऱ्यांना जे काही चांगलं पाहिजे ते मी ओळखत गेलो आणि ते देत गेलो आणि त्यातून मग बाहेरच्या देशात जाणं असेल नवीन नवीन वरायटी निवडून आणणं असेल नवीन गोष्टी शेतकऱ्यांना देणं असेल मार्केटचा अभ्यास करणं असेल आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी काम करणं असेल ह्या सगळ्या गोष्टी करत गेलो आणि यश मिळत गेलो आपण हे जे काय आज बघतोय ते ह्या कामावरच्या श्रद्धेपोटी झालेल्या गोष्टी आहे खर तर या नर्सरीच्या माध्यमातून तुम्ही अनेक राज्याचे दौरे केले वेगवेगळे अभ्यास घेतले त्यामध्ये काय तर त्यामध्ये आपण बाहेरच्या देशातन बऱ्याच शेवंतीच्या नवीन वरायटी आणल्या झेंडूच्या काही नवीन वरायटी आणल्या आणि त्यातून शेतकऱ्यांना नेमक्या काय अडचणी आहेत त्या शोधल्या व्यापाऱ्यांना मधून काय अडचणी आल्या त्या शोधल्या आणि त्या पद्धतीने नवीन नवीन वरायट्या नवीन सारख्या वरायटी आणल्या बऱ्याच झेंडू कलिंगड शिमला मिरची टोमॅटो सारख्या नवीन नवीन वरायटी आणल्या आणि शेतकऱ्यांना नेमक्या ने उत्पादन कसं वाढवता येईल त्यांना कशा देता येईल त्याच्यावर भर ठेवला आणि आज आपण इथं पुढे रिझल्ट बघतोय तर या ठिकाणी नलवणे यांनी सांगितल्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील तुंग या गावामध्ये दिनांक तेरा फेब्रुवारी पासून चार दिवस या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तरी शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलेलं आहे कॅमेरामॅन आकाश सोबत मी चंद्रकांत जाधव स्टार न्यूज मराठी तुंग सांगली आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता आत्ता सबस्क्राईब करा